गाणं घेऊया, ड्रायव्हरचं गाणं घ्या. हा कमाल आहे. आपल्याला फक्त सायकल आणि बाईक येते, पण जे ट्रक ड्रायव्हर आहेत, बस ड्रायव्हर आहेत, रिक्षा ड्रायव्हर आहेत, टेम्पो ड्रायव्हर आहेत, हे ड्रायव्हरांची अर्धी जिंदगी रस्त्यावर आहे. रस्त्यांचं आणि त्यांचं नातं वेगळं आहे. एका क्षणात काय होईल काय कुणास ठाऊक. आणि याच्यातून देखील एक प्रकारे हा जुगार आणि जुगारात देखील ते टक्कर देऊन या संघर्षातून उभे राहतो तो ड्रायव्हर, तो चालक. त्याला मानाचा मुजरा आहे, सलाम आहे. आणि हे गाणं त्यांच्या चरणाशी अर्पण करतोय. दीडशे रुपयाचं पारितोषिक आले. नाव नाही सांगितलं मला, नाव सांगा. कल्पेश मांडवकर, धन्यवाद. रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा, अहो रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा, उदार जीवावर. अहो ताऊन डेअरिंग हातात स्टेअरिंग, विश्वास देवावर. अहो ड्रायव्हरचा नाद खुळा, त्याची अर्धी जिंदगी रस्त्यावर. अहो ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर.
अहो ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर. अहो ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर.
ड्रायव्हर माझा रस्त्याचा राजा, ड्रायव्हर माझा रस्त्याचा राजा, उदार जीवावर. जाऊन डेअरिंग हातात स्टेअरिंग, विश्वास देवावर.
अहो ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर. अहो ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर.
या.